नमस्कार, आज खूप दिवसांनी परत मी तुमच्याकडे रेसिपी घेऊन आली आहे. ती रेसिपी कोणती आहे तर तुम्हाला मी दाखवते साहित्य आणि काय आहे ते. तर रेसिपीचं नाव आहे bhendi kolambi rassa. तर काय आहे साहित्य मी तुम्हाला दाखवते. ही आता मी ना गावी गेलेली तेव्हा मला ही navdhari bhendi म्हणून असतात ना ती भेटली. त्याला 9 धारे असतात म्हणून त्याला काय म्हणतात, navdhari bhendi. पण ही एवढी टेस्टी असते ना, खूप चविष्ट असते. म्हणजे काय, त्या आपल्या साध्या भेंडीपेक्षा ही भेंडी खूप चांगली असते, चवीला पण चांगली असते. आणि हे कोलंबीमध्ये टाकली ना त्या कोलंबीचा रसा आणि भेंडीचा रसा हे दोन्ही मिळून ना एवढं खूप सुंदर लागते. तर मी तुम्हाला आज रेसिपी दाखवते. तर आता तुम्हाला साहित्य मी सांगते. कोलंबी घेतले, लसूण, आलं लसणाची पेस्ट आणि कोथिंबीर, हळद, मिरची, चिंचेचा कोळ आणि टोमॅटो. मग कमी ह्याच्यामध्ये रेसिपी होऊन जाते. तर आता तुम्हाला मी दाखवते. भेंडी म्हटलं का भेंडी सगळ्यांनाच म्हणजे कसं आवडत नसते. भेंडी म्हणजे चिकचिकीट असते ना, ती कोणाला शक्यतो जास्त आवडत नाही. त्याच्यामुळे ही कोलंबीमध्ये टाकून बघा कशी लागते, खूप सुंदर लागते. आणि मला तर खूप आवडते हीच भेंडी. ही भेंडी आहेत ना, तुम्ही आता सकाळी केलं आणि संध्याकाळी जर खाल्लं ना, आणखीन त्याच्यात ती मुरून आणखीन छान लागते. तर तुम्हाला मी दाखवते, एकदम सोपी आहे. हां, मी आता गॅसवर हे ठेवलं आहे पातेलं, त्याच्यात आता आपण तेल टाकून घेऊया. आणि कोणालाही जमेल असं, पण काही काहींना कसं भेंडी आवडत नाही ना. भेंडी म्हटलं का ती रस्सा तर बिलकुल नाही आवडत, फ्राय सगळे खातात ना. त्याच्यातनं थोडंसं तेल जास्त लागतं ना, मच्छीचा प्रकार असल्यामुळे थोडंसं तेल जास्त लागतं. तर आता ह्याच्यात मी हे लसूण टाकून घेतेस. तो लालसर होईपर्यंत भेंडी शिजायला काही जास्त वेळ लागत नाही आणि मच्छी पण म्हटलं ना तर ती पण जास्त काही वेळ लागत नाही. आता ह्याच्यात आपण टाकून देऊया हे अद्रक, मिरची, कोथिंबीर याची पेस्ट केली. नाही थोडंसं लसूण पण टाकलेलं आहे, पण लसूण आपण एक्स्ट्रा पण टाकलेला आहे, तो टाकावाच लागतो फोडणीला. आता हे असं परतून घ्यायचं. आता ना हे टोमॅटो टाकून घ्यायचं. 1.5 टोमॅटो आहे, 1.5 ते 2 घ्या. तुम्हाला जेवढा ग्रेव्ही घट्ट करायची असेल तर टोमॅटो जरा थोडं जास्त लागतं.
म्हणजे कसं टोमॅटोने सगळं कसं मिळून येतं ना, थोडं घट्ट होऊन जातं. रस्सा आपल्याला एकदम पातळ नाही करायचं असेल तर टोमॅटो 2 टाकायचे, आता एक टाकलं तरी चालतं. चिंचेचं कोळ असल्यामुळे टोमॅटो नाही टाकलं तरी चालतं. आता थोडं मीठ टाकून टोमॅटो शिजवून घ्यायचे. थोडंसं टाकते, नंतर पुन्हा टाकूया आपण. भाजीच्या अंदाजाप्रमाणे नंतर मीठ टाकू, पण आता हे टोमॅटोसाठी मी थोडं मीठ टाकलेलं आहे. टोमॅटो त्याच्यामध्ये मेल्ट होऊन गेलेलं आहे. तर आता त्याच्यात आपण ना थोडी हळद, लाल मसाला,
तिखट तुमचं.
लाल मसाला तिखट तुमच्या आवडीप्रमाणे घ्या. तुम्हाला आता आपल्याला तर तिखट लागतं त्याच्यामुळे थोडं 2-1 अर्धा चमचा जास्त घेतो, पण मच्छी म्हटलं का तिखट तर पाहिजेच, मग थोडं जास्त घ्या, मग चव चांगली उतरते ना त्या मच्छीला. थोडासा गरम मसाला. आता हे परतून घेतलं का ह्याच्यात चिंचेचं कोळ टाकायचं. काय आहे आपण हे चिंचेचं कोळ केले ना ते टाकायचं. आता हे थोडंसं परतून तेल सुटू द्यायचं आणि नंतर मग त्याच्यात भेंडी टाकूया आपण. आता हे थोडंसं परतून घेतलं. आता ह्याच्यात आपण navdhari bhendi टाकूया. मी साधी भेंडी म्हणत नाही, पुन्हा सांगते navdhari bhendi. साध्या भेंडीची होते पण एवढी टेस्टी लागत नाही, तर म्हणून मी परत सांगते navdhari bhendi टाकली आहे. अरे अख्खी घातली ती, ही काय चिकट होणार नाही, कारण चिंचेचं कोळ टाकतो ना आपण तेव्हा भाजी ना, भेंड्याची भाजी ना चिकट कधीच होणार नाही. आता परतून घेतो, तुम्हाला थोडा वेळ दाखवते. थोडंसं परतून घेते मी. आता हे परतून घेतलं. आता आपण ह्याच्यात ना, आता ही कोलंबी आहे बघ, मी अख्खीच ठेवलेली आहे ही ना, सालासहित आणि डोक्यासहित ठेवलेली आहे, पण ह्याच्यातली पोटातली घाण काढून टाकायची. हा, मी ही सालासहित ठेवली आहे, डोक्यासहित ठेवलेली आहे. आपल्याला फ्राय करायचं असेल तर मग आपण हे केलं असतं ना, म्हणजे सगळंच काढलं असतं, पण मला आता ह्या भेंड्यामध्ये टाकायचं आहे तर मला असंच पाहिजे, तर मी हे असं हे टाकून घेते. बघ आता ही अशी टाकून घेतली आपण.
अरे आपल्या गावी ना हे सगळेच करतायत आणि ही आत्ता करून ठेवायची सकाळी आणि मग रात्री खायची, ती खूप मस्त लागते. आणि तू भातासोबत खा किंवा भाकरीसोबत खा तरी टेस्टी लागते एकदम. आता ह्याच्यानंतर मी थोडंसं झाकण ठेवते ह्याच्यावर, झाकण देऊन ठेवायचं थोडा वेळ आणि 5 मिनटं पाणी टाकून ठेवायचं त्याच्यावरती, म्हणजे वाफेवर शिजेल ती. टाकून ठेवूया आपण. नाही थोडा 5 मिनटं त्याची वाफ लागेपर्यंत, नंतर ते पाणी ओतून द्यायचं त्याच्यात आणि मग परत 5 मिनटं ठेवायचं, शिजू द्यायचं भेंडी वगैरे आणि नंतर बंद करायचं. किती लवकर होते आपली भाजी. आता आपण बघूया 5 मिनटं आपण वाफेवर ठेवलेली ती भेंडी कशी झाली बघ. तू म्हणशील हे ना भेंडी काय रस्सा आपण चिकचिक चिकचिक होते, पण चिंचेच्या पाण्यामध्ये जर टाकलं ना तर आंबटपणा आला त्याच्यात तर तुम्हाला अजिबात ती तिखटपणा लागणार नाही. बघ वाटतंय का तिखट नाही ना, परतून घेतलं. आता त्याच्यातनं थोडंसं पाणी टाकून घेऊया. तुम्हाला रस्सा किती हवा आहे त्याच्याप्रमाणे घ्या. तुम्हाला जर भाकरीबरोबर खायचं असेल तर थपथपीतच करा, भाताबरोबर खायचं असेल तर थोडासा जास्त टाका. आपण मीठ कमी टाकलेलं ना आधी, म्हणजे परत आता टाकावं लागेल. थोडंसं मीठ टाकून घेऊया. आधी आपण थोडं कमी टाकलेलं ना मीठ. आता हे शिजून घेते मी परत 5 मिनटं. तशी आता काय भेंडीला काही वेळ लागत नाही, कोलंबीला पण जास्त वेळ लागत नाही, एका उकाळीमध्ये होऊन जातं. हे सगळं आता रसा आपलं थोडंसं पाणी ठेवायचं. आता परत मी 5 मिनटं झाकण देऊन ठेवते. झाकण देऊन ठेव. थोडं आता वाट बघूया 5 मिनटांनी. जास्त वेळ लागत नाही, 15 ते 15 मिनटात होते भाजी. आता झाकण काढले बघ, रसा आपल्याला हवा तेवढा आपण टाकलेला आहे. ही करून ठेवते आणि ही ठेवल्यावर जसं आपण काय म्हणतो मुरते, तर आमच्या भाषेमध्ये काय म्हणतात तर विहानते हा शब्द वापरतात. विहानते म्हणजे त्याच्यात ते कोलंबीमध्ये आणि भेंड्यामध्ये त्याच्यात मिक्स होऊन जाते, त्याला विहानते हा शब्द वापरतात. गावी कसं थोडंसं एक शब्द म्हणतात ना, विहानते असं भाषा म्हणतात. म्हणजे ते आम्ही विहानसाठी ठेवणार आहेत संध्याकाळपर्यंत. कोलंबी बघा किती मस्त आहे, किती मोठी मोठी कोलंबी आणली बघ. तर वरनं कोथिंबीर टाकून घेऊया. झाली 15 मिनिटात आपली भाजी रेडी. आता ही भाजी रेडी झाली आहे. आता तुम्हाला चपातीसोबत खा, नाहीतर मग ज्वारीची भाकरी, नाहीतर तांदळाची भाकरी, नाहीतर आपले ते घावणे आपण करतो डोसे आपले साधे पद्धतीचे आपण गावाला करतो तसे ते त्या भाकरीसोबत खाल्ले ना तरी छान लागेल आणि भातासोबत सुद्धा छान लागेल. तर तुम्ही ही करून बघा आणि कशी वाटते ती आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. नेक्स्ट टाईम तुम्हाला काय काय रेसिपी दाखवतच राहील. त्यांना वेळ भेटलं तर मी नक्की सांगेल. toh chalo phir, bye.